राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. अध्याय 7वा सुरू आहे, विज्ञान योग. यातली ओवी चालू आहे 132वी. महाराज धृतराष्ट्र संजयला विचारतोय की या युद्धावरती सगळे जमा झालेले आहेत, रणभंभेरी झालेली आहे आणि तरीसुद्धा अजूनही भीष्माचार्य, द्रोणाचार्य, दुर्योधन युद्धाला सुरुवात का करत नाही आहेत? संजय भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाचा चाललेला संवाद, गीतेचा उपदेश संजय धृतराष्ट्राला सांगायचा प्रयत्न करतोय, पण धृतराष्ट्र ऐकायच्या तयारीत नाही आहे, मानसिकतेत नाही आहे, रागाने रेरझाऱ्या घालतोय. भगवान श्रीकृष्ण रथावरती आता विराजमान झालेले आहेत आणि ती विराजमान होऊन त्या अर्जुनाला, ज्याच्या चेहऱ्यावरती विस्मयकारक भाव आहे, चेहरा विचारवंताचा, प्रगल्भ बुद्धिमत्तेचा आहे, अशा अर्जुनाला हा विज्ञानयोग समजवत आहेत. प्रकृतीचं कोडं त्याला उलगडून सांगण्याचा प्रयत्न करतायत. या 7व्या अध्यायातली ओवी आहे, ते वेळी जयाकडे वास पाही, तेवता मीची तया ऐकू आहे, अथवा निवांत जरी राही तरी मीची तया. आपल्याला 4 भक्तांचे प्रकार महाराज सांगितले आणि त्या भक्तांच्या या प्रकारामध्ये जो ज्ञानी भक्त आहे त्या ज्ञानी भक्ताचं वर्णन जास्तीत जास्त माऊलींनी मांडलं आहे आणि भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं आहे. ते वेळी जयाकडे वास पाहे, तेवता मीची तया ऐकू आहे, अथवा निवांत जरी राहे तरी मीची तया. ज्याच्याकडे कर्माने जो मला बघतोय तरी त्याला त्या कर्मामध्ये, त्या सृष्टीमध्ये जळीस्थळी काष्ठी पाषाणी मीच दिसतोय, अथवा निवांत जरी राहे तरी मीच तया. समजा तो काही कर्म करत नाही आहे, शांत आहे, तरीसुद्धा त्याला मीच दिसतोय. हे असो आणिक काही, तया सर्वत्र मी वाचूनही नाही, जैसे सबाह्य जळडोही बुडालिया घटा. बघा, याच्यामध्ये महाराज माऊलींनी एक उदाहरणसुद्धा दिलं आहे आणि या उदाहरणामध्ये माऊलींनी सांगायचा प्रयत्न केला आहे की सगळ्या सर्वत्र मी वाचूनही नाही, म्हणजे माझ्याशिवाय या सर्वत्र काहीही नाही. त्याचं उदाहरण देताना दिलं आहे, हा ज्ञानी भक्त जो आहे त्याच्या अंतरी, त्याच्या बाह्य वातावरणामध्ये, त्याच्या चक्षूंमध्ये, श्वासामध्ये, मुखामध्ये हा प्रत्यक्ष मी आहे. म्हणून तया सर्वत्र मी वाचूनही नाही, माझ्याशिवाय काहीही नाही. जैसे सबाह्य जळडोही बुडालिया घटा, जसं एखादा घट, मडकं, भांड, तांब्या एखाद्या भरलेल्या मोठ्या पात्रामध्ये जर तो बुडून राहिलेला आहे तर त्याच्या आतमध्ये सुद्धा पाणी आहे आणि त्याच्या बाजूला, चारी बाजूला सुद्धा पाणी आहे. त्याप्रमाणे भगवंतांनी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. माऊलींची बुद्धिमत्ता फार प्रगल्भ आणि समजण्यामध्ये अवघड आहे. माऊली स्वतः प्रत्यक्ष समजवण्यासाठी आणि समजण्यासाठीच अवघड आहेत. माझ्याकडे बुद्धिमत्ता आहे, माझ्याकडे विचार आहे, मला शब्दार्थ समजतात, माझ्याकडे भाषाज्ञान आहे, म्हणजे मला ज्ञानेश्वरी समजली असं म्हणता येणार नाही. इतकी ज्ञानेश्वरी सोपी नाही, इतकं माऊलींचं ज्ञानही सोपं नाही. जळ डोही बुडालिया घटा, पाण्यामध्ये भरलेल्या मोठ्या पात्रामध्ये एक तांब्या, जग, गडू जसा पूर्ण बुडून तळाशी जर बुडून राहिला तर त्याच्या चारी बाजूला पाणी आहे, त्याच्या आतमध्ये सुद्धा पाणी आहे. हे उदाहरण माऊलींनी दिलेलं आहे. त्याप्रमाणे जो ज्ञानी भक्त आहे त्याच्या अंतरी संपूर्ण कणाकणामध्ये हा भगवंत आहे आणि त्याच्या बाह्य वातावरणामध्ये, त्याच्या कर्मामध्ये सुद्धा प्रत्यक्ष भगवंत आहे. हे ज्ञानी आणि अत्यंत उत्तम अशा भक्ताचं उदाहरण महाराज माऊलींनी दिलेलं आहे आणि भगवंत हे अर्जुनाला समजावून सांगतायत. जोपर्यंत तुमच्यावरती कृपा नाही, जोपर्यंत माऊलींच्या या ज्ञानेश्वरीचा आशीर्वाद तुमच्या डोक्यावरती नाही, तोपर्यंत ज्ञानेश्वरी सांगणं, समजावणं, तुम्हाला समजणं या सगळ्या गोष्टी महाकठीण आणि अवघड आहेत. तुम्हाला समजल्याशिवाय, तुम्हाला ते कल्पित तुमच्या मनामध्ये संचित असल्याशिवाय, पुण्य असल्याशिवाय तुम्हाला ते कळणार नाही, त्याचा अधिकार तुम्हाला मिळणार नाही. म्हणून अनेकांना ज्ञानेश्वरीला हात लावायला विचार करावा लागतो. अनेक जण ज्ञानेश्वरीमधले अनेक अभंग असतील, ओव्या असतील, माऊलींच्या अभंगांना, ओव्यांना हात लावायला सहसा धजत नाहीत. त्याचं कारण महाराज हे आहे. म्हणजे एक तुम्हाला उदाहरण देतो. आई हा एक शब्द आहे महाराज. जी लहान मुलगी आहे त्या लहान मुलीला समजा आई शब्द सांगितला, तिला आई कळणार आहे, तिची आई आहे, पण तिला आईत्व ममत्व हे तिला कळणार नाही, कारण तिने मूल जन्माला घातलेलं नाही. तरुण जरी मुलगी असली तरी जोपर्यंत ती आपल्याला प्रत्यक्ष त्या मुलाला, त्या मुलीला, त्या बालकाला जन्म देत नाही तोपर्यंत आई पण समजणं अवघड आहे. म्हणजे आई झाल्याशिवाय आई या शब्दाचा अर्थ जसा समजत नाही, त्याची महती, त्याची माया, त्याची ती असलेली अनामिक ओढ, त्या बाळाबद्दलची असलेली एक वेगळी दुर्दम्य एक वेगळी माया, ही माया जी गूढ माया आहे ही आई हा शब्द नुसता वाचून कळणार नाही, प्रत्यक्ष त्यासाठी आई व्हावं लागतं. त्याप्रमाणे ओतप्रोत असलेल्या या ज्ञानेश्वरीमध्ये संपूर्ण तुम्ही बुडाल्याशिवाय त्या घटासारखं, त्या तांब्यासारखं या ज्ञानेश्वरी संपूर्ण देह बुडाल्याशिवाय तुम्हाला ज्ञानेश्वरी काहीही कळणार नाही. आतही ज्ञानेश्वरी, बाहेर ज्ञानेश्वरी, याशिवाय माऊलींचं ज्ञान तुमच्यापर्यंत पोचणार नाही. हा अर्जुन आतही भगवान श्रीकृष्णाचा अपरिमित टोकाचा प्रगल्भ बुद्धिमत्तेचा भक्त आहे, बाहेरच्या जगातही तो त्या भगवान श्रीकृष्णाचाच भक्त आहे. हे पुढे पुढच्या अध्यायांमध्ये आणखीन विस्तृत स्वरूपात आहे, पण हे तुम्हाला समजावून सांगण्यासाठी, या ओव्या समजवण्यासाठी हे उदाहरण घेतलं आहे. तैसा तो मज भीतरी, मी तया अंतु बाहेरी, हे सांगी जेल बोलवरी तैसे नव्हे. तैसा तो मज भीतरी, तो जो भक्त आहे, ज्ञानी भक्त आहे, तो माझ्या आतमध्ये आहे आणि मी तया अंतु बाहेरी, त्याच्या बाहेर आणि आतमध्ये सुद्धा मीच आहे. हे सांगी जेल बोलवरी तैसे नव्हे. हे तुला सांगायचं आहे, पण हे समजणं खूप महत्त्वाचं आहे. हे बोलून समजण्यासारखं नाही, शब्दांमध्ये न सांगता येणार आहे. म्हणून असो हे या परी, तो देखे ज्ञानाची वाखरी, तेणे संसर लेणी करी आपू विश्व. हे सगळं जे आहे, ज्यांनी या ज्ञानाची वखार बघितली, ज्यांनी भगवंताला प्रत्यक्ष जाणले, जो ज्ञानी झालेला आहे, असा ज्ञानी भक्त, तेणे संसार लेणी करी आपू विश्व, तो संपूर्ण आतून बाहेरून प्रत्यक्ष स्वतःलाच विश्व समजतोय, कारण विश्व व्यापक असं भगवंताचं ज्ञान त्याला आत्मस्वरूप झालेलं आहे. हे समस्त श्री वासुदेव, ऐसा प्रतिती रसाचा वोतला भाव, म्हणून भक्ता माझी राहो ज्ञानी असो. हे वासुदेव म्हणजे भगवान श्रीकृष्ण, हे संपूर्ण विश्वात भरलेले आहेत. म्हणून ज्या भक्ताला हे समजलं की संपूर्ण विश्व हे भगवान श्रीकृष्ण वासुदेव हा केवळ एकच आहे आणि त्याच भगवान श्रीकृष्णाचा आत आणि बाहेर हा वावर वास याचा अनुभव ज्यांनी घेतला तो भक्तां माझी राहो. या सर्व भक्तांमध्ये राजा, सर्वात उच्च कोटीचा असा भक्त आणि ज्ञानी आहे तोच खरा ज्ञानी. जयाची प्रतितीचा वाखारा पवाडू होय चराचरा, तो महात्मा धनुर्धरा दुर्लभ वात. येर बहुतच जोडी ती किरटी जयांची भजने भोगासाठी, जे आशा तिमिरे दृष्टी विषयांत झाले. अर्जुनाला उद्देशून सांगितलंय, अरे असा हा अत्यंत उत्तम असा दुर्लभ असा हा भक्त हा मिळणं, या सृष्टीमध्ये जन्माला येणं आणि या सृष्टीमध्ये त्याचा वावर होणं हे फार कठीण आहे, फार दुर्मिळ आहे, दुर्लभ आहे. येर बहुत जोरटी किरती, असं माझ्या भक्तीचे भरपूर लोक प्रयत्न करतात, अफाट भक्ती माझी करतात, परंतु त्याच्यामागे जयांची भजने भोगासाठी, ते सगळं भोगण्यासाठी या सृष्टीमध्ये त्याला विषय सुखांचे जे भोग भोगायचे आहेत त्याची अपेक्षा आहे, त्या अपेक्षेप्रमाणे तो त्याची भक्ती करतोय. जे आशा तिमिरे दृष्टी विषयांध झाले, या विषयांसाठी केवळ भोग भोगण्यासाठी म्हणून हे अत्यंत टोकाची अशी भक्ती करतात, अघोर भक्ती करतात. त्यांना या सृष्टीमध्ये हे विषय भोगायचे आहेत, इथल्या सृष्टीवरती राज्य करायचं आहे म्हणून भक्ती करतात. अफाट संपत्ती मिळावी म्हणून भक्ती करणारी लोक आहेत. आपल्याला पाहिजे ते सुख उपभोगता यावं म्हणून भक्ती करणारी लोक आहेत. समाजामध्ये माझी वाहवा व्हावी म्हणून भक्ती करणारी आहेत. उपाधी मिळावी म्हणून भक्ती करणारी आहेत. अशी वेगवेगळी लोकं या विषयांच्या अधीन झालेली आहेत आणि ती त्या मार्गाने माझी भक्ती करतात. पण ते महत्त्वाचे नाहीत. तो भक्त जो ज्ञानी आहे, आत बाहेर संपूर्ण मलाच जो बघतो त्या भक्ता हा सर्व भक्तांमध्ये सर्वश्रेष्ठ आहे असं माऊलींनी यातनं आपल्याला स्पष्ट केलं आहे. अर्जुनाला भगवंतांनी सांगितलं आहे. महाराज, या सगळ्याचा एक उहापोह आपण बघितला, ओव्यांचा अर्थ बघितला महाराज. परंतु एक महाराज मला सांगा, या सगळ्या गोष्टीचा या सृष्टीमध्ये आज जगताना आपल्याला नक्की काय उपयोग आहे असा जर विचार केलात तर तुम्हाला असं समजेल की आपण जगताना प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्यामध्ये ही गोष्ट मिळावी या उद्देशाने आपण देवधर्म करतो. आज या समाजामध्ये जो देव फळ देतो त्या देवाचं भजन केलं जातं. नीट लक्षात घ्या महाराज, विषय हा थोडासा गहन आहे, पण तुम्हाला समजेल ज्यावेळेला तुम्ही नीट खोलात जाऊन याचा विचार कराल. कोणतीही गोष्ट, कुठल्याही देवधर्म, कुठल्याही मंदिरात जाणं, कुठल्याही देवस्थानाला देणगी देणं, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या अपेक्षेनुसार घडलेल्या आहेत. आज आपला परमार्थ, आपला देवधर्म हा अपेक्षेने घडलेला आहे आणि या अपेक्षेने केलेल्या देवधर्मावरती, त्या परमार्थावरती, त्या सगळ्या गोष्टीवरती माऊलींनी, भगवंतांनी बोट ठेवलंय की हे चुकीचं आहे. भक्त आतून बाहेरून फक्त आणि फक्त भगवंताचाच असला तोच भक्त भगवंताला प्रिय आहे. जे विषयांसाठी भक्ती करतात ते भगवंताला प्रिय नाहीत. जरी त्यांनी भक्ती केली ती उपाधीसाठी असेल, पैशासाठी असेल, प्रसिद्धीसाठी असेल, विषयांत विषय सुखासाठी असेल, ती भक्ती भगवंताला मान्य नाही. महाराज, प्रत्येक गोष्ट मी ज्ञानेश्वरी वाचतोय म्हणजे मला काहीतरी मिळावं, मला काहीतरी त्यातनं उपलब्ध व्हावं, मी अमुक देवधर्म करतोय माझं आजारपण जावं, मी अमुक देवधर्म करतोय मला पैसा मिळावा, मी अमुक देवधर्म करतोय माझ्या अडचणी दूर व्हाव्यात. महाराज, यासाठी परमार्थ नाही. हे ज्याला समजलं तो ज्ञानी. परमार्थ भगवंताचं नामस्मरण, भगवंताचं चिंतन, ज्ञानेश्वरीचं वाचन आणि ज्ञान ह्या सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत. देहदेहाची दुःख, भौतिक सुख, या सृष्टीमध्ये जगण्याच्या साधनं, संपत्ती या सगळ्या गोष्टी वेगळ्या. भगवंत, भगवंताचं ज्ञान, ज्ञानेश्वरीचं असलेलं ओव्यांमधलं ज्ञान हे सगळं वेगळं. दोन्ही एकत्र करण्याचा कधीही प्रयत्न करू नका, त्याचा काहीही उपयोग नाही. महाराज, या प्रवचनाला थोडा यावेळेला उशीर झाला. एक प्रवचन आपलं चोपडजला होतं आणि त्या कामासाठी, त्या कारणासाठी मी बाहेर गेलो होतो, त्यामुळे प्रवचनाला यावेळेला थोडा उशीर झाला. मी ही सेवा पुन्हा भगवंताच्या चरणी अर्पण करतो आणि पुढचं प्रवचन घेऊन पुन्हा तुम्हाला पुढच्या प्रवचनात भेटतो. तोपर्यंत राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.